आज आपण एका आपल्या भारताच्या खेळाडूला भेटलो. कुणाला भेटलो सांगतो तुम्हाला पुढं. नमस्कार, मी तुमचा ऋषी. सकाळी ठरल्याप्रमाणे आपल्या प्यारचा गहू मग काय खताची गोणी गाड्या टाकली, निघालो शेतात. सकाळी सकाळी गार लागू लागलं, आलो शेतात. पहिली गोणी आधीच आणून टाकली होती, दुसरी गोणी उचलत नव्हती तरी बळच बळच गोणी उचलली, आणून टाकली. तोपर्यंत आलता आदिनाथ. आपलं हे रान वाळलं नव्हतं, त्या गहू प्यारा थोडा उशीर. आदिनाथ आल्याच्या नंतर मग काय टाकला ट्रॅक्टरमध्ये गहू. ते आज होती मॅच. मॅच झाली, आपण काय राष्ट्रगीत चालू होस तर काय पोहोचलो होतं, तर राष्ट्रगीत ते झालं. तोपर्यंत काय रणवीर काका राष्ट्रगीत टॉस करून आले. त्यांना तोपर्यंत आले ते पाहुणे. हे पाहुणे कोण तुम्हाला सांगतो, हे आपले भारताचे माजी खेळाडू इक्बाल सिद्दीकी, संभाजीनगरचे. त्यानंतर प्लेअरला थोडं मार्गदर्शन केलं त्यांनी. मार्गदर्शन केल्याच्या नंतर प्लेअर आज काय फायनल असल्यामुळं भरपूर लोक आलेले होते. स्टेडियम का पूर्ण भरलेलं होतं. बावळे काय लोक, कुंकड लोक. नातापूरचा संघ विजय पथावर होता. ते म्हणूस्तवर काय विजय झाला त्यांचा. नातापूर संघ बक्षीस जिंकलं पहिलं 55,555 रुपये. ते काय नसतं नाचत, कपडे काढून नाचत चालते ते. तोपर्यंत काय मस्त काय मग पाहुण्याच्या हाताने त्यांना ट्रॉफी दिली. ट्रॉफी दिल्याच्या नंतर आपण काढले पाहुण्यासोबत एक फोटो. फोटो काढले, आपण आलो संध्याकाळी हॉस्पिटल. हॉस्पिटल एक फिजिओथेरपीला पेशंट आलं. पेशंट मस्त काय फिजिओथेरपी, पेशंट दुखत होतं कंबर. पेशंटला म्हणलं बरं वाटतं? पेशंट म्हणलं काय अडचण नाही, एकदम ओके वाटते. तोपर्यंत आपला मित्र कंपनी झाला फोन. ते म्हणले या कॉफी घ्यायला. मग काय मित्र कंपनीसोबत कॉफी घेतली. घ्या तुम्ही फॉलो करून. भेटू पुढे व्हिडिओमध्ये. तुम्ही फॉलो करून घ्या ना राव. धन्यवाद.